नुकसान भरपाई ही जास्तीत जास्त मिळवण्याचा प्रयत्न आम्ही शासनाकडून करीत आहोत. त्यामुळे आम्ही असं म्हणत नाही की शंभर टक्के लोकांना ही तात्काळ मिळेल, परंतु येत्या काळामध्ये जे नुकसान झालेलं आहे त्यामुळे आपण जेवढं होईल तेवढं नुकसान भरपाई देण्याचा शासन शंभर टक्के प्रयत्न या ठिकाणी करणार आहे. त्यामुळे तात्काळ जेवढं होईल तेवढं आम्ही लोकांना इथे रिलीफ करत आहोत की त्यांना आता तात्काळ काही व्यवस्था, अन्नधान्यांची व्यवस्था असेल किंवा वाहतुकीसाठी असेल किंवा आरोग्यासाठी असेल, ती आम्ही आता त्यांना मिळवून देत आहोत. पण जे नुकसान आहे ते शेतीचं झालेलं आहे, ते शासन त्यांच्या वतीनं हे लवकरच जाहीर करून त्यांना मिळवून देणार आहे, जे मोठ्या प्रमाणात असेल, जे शेतकऱ्यांना समाधानकारक करणारं असेल.
यापूर्वी आपण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली होती, तेव्हा काय चर्चा झाली होती आणि परत कधी भेट घेतली?
मी मागच्या आठ दिवसाखाली जेव्हा पाऊस आला होता सोमवारी, त्या वेळेससुद्धा मी या भागात दौरा केला आणि सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांची मी तात्काळ जाऊन मुंबई या ठिकाणी प्रथम मी जाऊन भेट घेतली आणि त्या ठिकाणी त्यांना मी या मतदारसंघाचं गाऱ्हाणं सांगितलं की इथे फार मोठ्या प्रमाणात पाऊस झाला, भरपूर नुकसान झालं, इथं तात्काळ मदत देणं हे आवश्यक आहे. आणि त्यांनी त्यावर सकारात्मक प्रतिसाद दिला. ते लवकरच म्हणाले की मदत जाहीर करू आणि परत हा आठ दिवसांनी पाऊस झाला, त्यामुळे आता या नुकसानाला बघण्यासारखंच नाही आहे. त्यामुळे निश्चितपणे सरकार याची दखल ऑलरेडी घेतलेली आहे. काल फडणवीस साहेबांनी ट्विट देखील केलेलं आहे आणि आपल्या भागाचा उल्लेख केला आहे, दोन्ही तालुक्यांचा उल्लेख केलेला आहे, देगलूर आणि बिलोलीचा. त्यामुळे येत्या काळात या भागाला जास्तीत जास्त मदत मिळेल अशी मला शंभर टक्के अपेक्षा आहे.
निश्चित आपण बघतोय, हे होते देगलूर मतदारसंघाचे आमदार जितेश अंतापूर, ज्यांनी पूरग्रस्त गावांची पाहणी केली, त्यानंतर आपले संवाद साधला. कॅमेरा पर्सन अनिकेत अनिकेत दहातोंडेसह ज्ञानेश्वर लोंढे, टीव्ही नाईन मराठी, देगलूर, नांदेड.
सर, एक प्रश्न आहे. सर, आपण येण्याच्या अगोदर हुनगुंद्यामध्ये सगळी व्यवस्था होती, पण तुम्ही आल्यानंतर तिथं आता कोणीच नाही, सगळेजण इथून निघून येत आहेत. जर गंभीर परिस्थिती अंतर आली तर तिथली काय अवस्था, कोण पाहणार?
मी आता तिथे तात्काळ चाललो आहे, मी हुनगुंदालाच चाललो आता. त्यामुळे येत्या परिस्थितीत तिकडे जे काय असेल त्याची व्यवस्था मी करून देणार, जबाबदार मी असेल, काळजी करू नका.
हां, तिथून सगळे येत आहेत. ओके.